नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आधार कार्डच्या नवीन ॲप्लिकेशनबद्दल. चला तर सुरू करूया. जर तुम्ही I O S user असाल तर तुम्हाला ॲप स्टोअरवर जायचे आहे आणि आधार हे ॲप सर्च करायचे आहे आणि हे सर्च करून जे ॲप येईल ते ओपन करून तुम्हाला तिथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तर आधार कार्डचा नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं नियम व अटीचे पेज येईल, ते तुम्हाला ओके करून पुढे जायचं आहे. पुढे गेल्यावर तुम्हाला हे विचारण्यात येईल, तुम्हाला जो तुमचा आधार कार्डचा नंबर आहे तोच यासोबत लिंक करायचा आहे किंवा दुसरा नंबर तुम्हाला इथे लिंक करायचा आहे. तुम्ही या दोघांपैकी कोणताही एक ऑप्शन निवडू शकता. जर तुम्ही मायनर असाल तर खाली मायनर सिलेक्ट करायचं आहे आणि पुढे नेक्स्ट प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीड बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सेंड एस एम एस करायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुमचं सिम कार्ड या ॲप्लिकेशनसोबत लिंक होईल. आता हा जो एस एम एस दिसतोय तो तुम्हाला सेंड करायचा आहे, जेणेकरून तुमचं ॲप्लिकेशनसोबत लिंक होईल. या यासाठी तुमच्या मोबाईलवर रिचार्ज असणं आवश्यक आहे, जेणेकरून एस एम एस सेंड होईल. सेंड झाल्यानंतर कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे आणि तुमचा फेस व्हेरिफिकेशन करायचं आहे. त्यांनी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे फेस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला असा मेसेज येईल. हा मेसेज पुढे कंटिन्यू करायचा आहे. कंटिन्यू बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पिन सेट करायचा आहे, जो पिन तुम्हाला ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर विचारला जाईल. हा पिन सहा अंकी आहे, जो सहा अंकी पिन तुम्हाला इथे सेट करावा लागेल. सेट केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. तिथे तुम्हाला तुमचं aadhar card तुम्हाला दिसेल. आता इथे aadhar card लिंक झाल्यानंतर तुम्हाला अशा सूचना दिसतील, जिथे या ॲपच्या संदर्भात सगळं इन्फॉर्मेशन दिलेली आहे. हे तुम्हाला पुढे नेक्स्ट नेक्स्ट करत जायचं आहे. आत्ता अशा प्रकारे तुम्हाला या ॲप्लिकेशनचा इंटरफेस दिसेल, जिथे तुम्हाला वरती तुमच्या प्रोफाईलच्या बटनावर क्लिक करायचं आहे. तिथे तुम्ही ॲड प्रोफाईल म्हणून करू शकता, ज्यात तुम्ही तुमच्या कुटुंबामधील कोणत्याही सदस्याचे इथे aadhar card लिंक करू शकता. आता इथे खालच्या बाजूला शेअर I D म्हणून ऑप्शन दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला कंप्लीट शेअर, सिलेक्टिव्ह शेअर व डाउनलोड आधार हे तीन ऑप्शन दिसतील. ज्यामध्ये सिलेक्टिव्ह शेअरमध्ये तुम्हाला जे तुम्हाला शेअर करायचे तेच तुम्ही शेअर करू शकता, जसं की Aadhaar card name, Aadhaar photo, birth of date, gender, address, mobile number. अशा प्रकारे तुम्ही जे सिलेक्ट कराल तेच तुम्ही श पुढच्याला शेअर करू शकता.
तसंच इथे खालून स्वाईप अप केल्यानंतर तुम्हाला इथे बायोमेट्रिक लॉकचं एक ऑप्शन दिसेल व रिसेट पिनचं एक ऑप्शन दिसेल, ज्यामध्ये तुम्ही बायोमेट्रिक म्हणजे तुमचा अंगठा ते तुम्ही इथून लॉक करू शकता. इथे बाजूला स्कॅन क्यू आरचा कोड आहे, जो असा जो माझा क्यू आर दिसतोय तसाच तुम्ही इतरांचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता व त्याची डिटेल पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट, लाईक, शेअर.